नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूज मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
नांदपवाले शेलार बंधू यांचे ओम साई ज्वेलर्स, एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. 916चे तयार तसेच ऑर्डरप्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच आता खास आपल्यासाठी सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत तारण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: जय श्री गणेश दर्शन, शॉप नंबर 8, बिकानेर स्वीटच्या बाजूला, टिटवाळा स्टेशन जवळ, मांडा, टिटवाळा पूर्व. संपर्क: अरविंद शेलार, 9920602425 किंवा मिलिंद शेलार, 9819816081.
निलेश सांबरेंची भेट घेण्यासाठी सर्वसामान्यांचे झुंबड. दिव्यांग मुलालाही झाला सांबरेंचा व्हिडिओ घेण्याचा मोह. सध्या देशात लोकसभा निवडणुकीची धूम सुरू आहे. एकूण 7 टप्प्यात विविध ठिकाणी मतदान होणार असून 4 जून रोजी निकाल जाहीर केला जाईल. या निवडणुकीत सध्या खूप जास्त चर्चेत आहे ती भिवंडी लोकसभा क्षेत्रातील तिरंगी लढत. गेले 2 टर्म खासदार असलेल्या भाजपच्या कपिल पाटलांना काट्याची टक्कर देण्यासाठी अपक्ष उमेदवार निलेश सांबरे आणि मविआचे सुरेश म्हात्रे मैदानात उतरले आहे. निवडणुकीच्या या धामधुमीत बुधवारी जिजाऊ संस्थेचे अध्यक्ष आणि 23 भिवंडी लोकसभा मतदार क्षेत्राचे अपक्ष उमेदवार निलेश सांबरे हे भिवंडीमध्ये प्रचाराच्या निमित्ताने आले होते. या दरम्यान त्यांनी भिवंडीतील अनेक लहान मोठ्या वस्त्यांना भेट दिली. लोकसभा निवडणुकीत खासदार होण्यासाठी उभा असलेला उमेदवार अशा प्रकारे लहान लहान प्रभागांमध्ये भेटी देत आहेत हे पाहून स्थानिकांना फारच अप्रूप वाटले. त्याचप्रमाणे सांबरे यांच्या सभांना लहानांपासून वयस्कर व्यक्तींनी आणि महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याचेही यावेळेस निदर्शनास आले. अशीच एक सभा निलेश सांबरे यांनी धामणकर नाका येथे घेतली. त्यावेळेस एक दिव्यांग तरुण हा मोबाईलमध्ये व्हिडिओ शूटिंग करताना आढळून आला. एक हात नसतानाही त्या तरुणाचे हे प्रयत्न पाहून उपस्थित असलेल्या अनेकांच्या भुवया उंचवल्या होत्या. त्या उत्साही तरुणाशी संवाद साधला असता असे कळले की हा तरुण जिजाऊ संस्थेच्या कामांमुळे खूपच प्रभावित झालेला आहे आणि जिजाऊ संस्थेसोबत काम करून सामाजिक बांधिलकी जपण्याची आपलीही इच्छा असल्याचं त्याचं म्हणणं आहे.
त्यामुळेच आपल्या आवडत्या नेत्याला भेटून त्याला अत्याधिक आनंद झाला आणि म्हणून त्यांचा व्हिडिओ मोबाईलमध्ये टिपण्यासाठी तो धडपड करत होता. अनेक मुस्लिम महिलांनी सुद्धा विविध ठिकाणी निलेश सांबरेंच्या सभांना उपस्थिती लावली. या महिला सांबरे यांना भेटण्यासाठी एवढ्या उत्सुक होत्या की त्यांनी निलेश सांबरेंच्या अवतीभोवती गराडाच घातला होता. त्याचप्रमाणे सांबरे यांच्यासोबत सेल्फी काढण्याचीही चढाओढ त्या ठिकाणी पाहायला मिळाली. नागरिकांचा एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहून निलेश सांबरे यांना सुद्धा आनंद झाल्याचं त्यांनी त्यांच्या प्रतिपादनात सांगितले. या सर्व प्रसिद्धीचं श्रेय त्यांनी जिजाऊ संस्थेमार्फत झालेल्या अनेक लोकोपयोगी कामांना आणि जिजाऊ संस्थेच्या सर्व निस्वार्थी सेवा करणाऱ्या स्वयंसेवकांना दिले. गेली 15 वर्ष समाजातील गोरगरिबांसाठी आणि सर्वसामान्यांसाठी केलेल्या अविरत सेवेमुळे या लोकसभा निवडणुकीत जनता जनार्दन त्यांना नक्कीच विजयी करेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.